नमस्कार. आज दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस, वार मंगळवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना नेहमीच मी सांगत असतो की बाजाराची जी चाललेली घडामोड ही आपल्या नजरेसमोर ज्यावेळेस देण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होतोय आणि शेतकरी जे नुकसानीपासून बराचसा लांब जातोय. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक नक्कीच दिलासा आहे. जरी थंडी वाढली असेल तरी पण मार्गशीर्ष महिन्याचा चांगला इफेक्ट मिळतोय आणि बऱ्यापैकी डाळिंब खाणारा जो वर्ग आहे तो डाळिंबच खातोय. तो कितीही महाग झाला तरी डाळिंबच खाणारा जो ग्राहक आहे तो दुसऱ्या फळाकडे वळत नाही. आणि म्हणून आत्ता जे बाजार खाली आले, खरं तर त्यावेळेस क्लायमेटचा इफेक्ट होता. उत्तर भारतामध्ये थंडीची भरपूर लाट, जम्मू काश्मीरला बर्फ आणि दक्षिण भारतामध्ये पाऊस किंवा चक्रीवादळाचा जो झालेला इफेक्ट, याच्यामुळं चार दोन दिवस मधल्या काळात नक्कीच थोडासा बाजार खाली आला. परंतु नंतर जे वाढ होत गेली ती दररोज दहा दहा वीस वीस रुपयांनी वाढ होत गेली आणि जे साठ आणि सत्तर रुपयावरती जे रेट आले होते ॲव्हरेजली, ते आज दीडशे एकशे साठ रुपयापर्यंत मार्केटला ॲव्हरेज रेट पाहायला भेटायला लागले आणि जागेवरती सुद्धा एकशे तीस एकशे चाळीस रुपयाचे सौदे आता महाराष्ट्रात व्हायला लागले. खरं तर आपल्याला सावध केलं की कारण वीस डिसेंबरपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये माल कोणत्याच राज्यात जास्त येणार नाही आणि तशी वस्तुस्थिती आपल्याला ही Rajasthan, Gujrat आणि महाराष्ट्रामध्ये नक्कीच पाहायला भेटेल. महाराष्ट्रातला तर माल संपत आलेला आहे आणि जो महाराष्ट्रातला माल आहे तो ग्राहक महाराष्ट्रातलाच खातो, परंतु इतर राज्यातला जरी महाराष्ट्रात माल आला तर त्याला तेवढा डिमांड राहत नाही जेवढा महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड आहे. आणि मग आज शंभर एकशे दहा एकशे वीस रुपये गोटीनी माल जेव्हा स्टार्ट होतोय तो एक पण दहा दिवसापूर्वी साठ सत्तर ऐंशी रुपयांनी स्टार्ट होतो, म्हणजे चाळीस चाळीस रुपये गोटीमध्ये वाढ झाली. आणि बऱ्यापैकी संपूर्ण जर ॲव्हरेज जर पाहिला तर साठ सत्तर रुपये किलोची वाढ, म्हणजे सत्तर रुपयाच्या ऐवजी दीडशे रुपयापर्यंत एकशे साठ रुपये म्हणजे ऐंशी ऐंशी रुपये किलोची वाढ या दरम्यानच्या काळात झाली. आपल्याला सांगितल्याप्रमाणे वीस तारखेपर्यंत कुठलाही धोका नाही हे जरी मी सांगितलं असेल तरी पण महाराष्ट्राची आत्ताची परिस्थिती पाहता संपूर्ण एरियातले माल हे संपत आलेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जर अशीच परिस्थिती राहिली तर Gujrat आणि Rajasthan हून नक्कीच माल या ठिकाणी विक्रीला येईल. परंतु जरी त्या ठिकाणचा माल विक्रीला आला तरी जो रेट महाराष्ट्रातल्या मालाला मिळतोय तो रेट मिळणार नाही त्या मालांना. परंतु Gujrat आणि Rajasthan मधून जो माल वितरित होणार आहे त्याची सुद्धा आता रेट वाढायला लागलेले आहेत. जे पन्नास साठ रुपयावरती ॲव्हरेजली रेट होते ते जागेवरती आता ऐंशी नव्वद रुपयाचे रेट हे सौदे व्हायला लागलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत अजून मार्केट सगळीकडली चालू न झाल्यामुळं ग्राहक वर्ग सुद्धा अजून तिथं न पोचल्यामुळं अजून एक चार सात दिवसामध्ये खरी स्पर्धा आपल्याला पाहायला भेटेल आणि Rajasthan मध्ये सुद्धा रेट वाढलेले पाहायला भेटतील, कारण तिथं पहिल्या टप्प्यामध्ये माल नाही आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की कर्नाटक बाउंड्री असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणचा जर माल आता लास्ट स्टेजला आलेला आहे तर महाराष्ट्रात कुठंच माल नाही आहे. जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर माल महाराष्ट्रात चालू होतील अशी परिस्थिती मला जाणवते. आणि म्हणून ज्यांच्याकडे बाग आहे त्यांनी गोटीच्या बाजारामध्ये काही सौदे केले. ज्यावेळेस एकशे दहा आणि एकशे पंधरा रुपयाचे रेट मिळाले शेतकऱ्यांना, त्यावेळेस असं वाटलं की खूप रेट चांगला मिळाला, पण त्या शेतकऱ्यांना हे माहिती नव्हतं. आपण सांगत होतो की पुढे जाऊन रेट वाढतील, माल विरळते ठेवा, परंतु एकशे दहा एकशे वीस रुपयांनी झालेले सौदे आज एकशे दहा आणि एकशे वीस रुपये गोटीनी माल विकायला लागले आणि वर एकशे सत्तर ऐंशी दोनशे रुपयाचे रेट पाहायला भेटल्यानंतर ॲव्हरेजली एकशे साठ रुपये, पन्नास रुपये, एकशे तीस, एकशे चाळीसच्या वरतीच रेट शेतकऱ्यांना मिळत आहेत. आणि खऱ्या अर्थानं मधला काळ थोडासा पॅच हा सात आठ दहा दिवसाचा जरी मंदीचा गेला असेल, त्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान व्हायापासून आपण वाचवलं. आणि म्हणून K D Choudhari YouTube channel हा डाळिंब यार्ड यूट्यूब चॅनल हा शेतकऱ्यांच्या नक्कीच पसंतीला उतरलेला आहे. जर आपण ह्या व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर आपण लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन हेही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अपडेट ही महाराष्ट्राची तर मिळेल, इथून पुढच्या काळात Rajasthan आणि Gujrat ची सुद्धा अपडेट आपल्याला पाहायला भेटेल. आणि म्हणून ह्या सर्व परिस्थितीमध्ये आता मी एकच सांगेल की Nashik मार्केटला आता जो माल येतोय तिथला ग्राहक वर्ग संपूर्ण उत्तर भारतात म्हणजे Rajasthan कडे वळाल्यामुळं राज Nashik मध्ये आता सध्या ग्राहक कमी असल्या कारणानं तिथले रेट आता कमीच भेटतील. म्हणून त्या एरियातले माल जर Nashik पर्यंत आपण पोहोचवणार असाल तर तिथं रेट आपल्याला समाधानकारक मिळत नसतील तर पुणेसारख्या मार्केटमध्ये बाराही महिने ग्राहक वर्ग हा देशभरात माल वितरित करतो. त्यामुळं आता आम्हाला Nashik आणि इंदापूर या मार्केटचा ग्राहक हा संपूर्ण Rajasthan कडे वळाल्यामुळं मी शेतकऱ्यांना नक्कीच सांगेल की आता पुणे मार्केटकडे आपण आलं पाहिजे. आणि पुणे मार्केटमध्ये जो रेट मिळतोय तो महाराष्ट्रात कुठल्याच मार्केटला भेटणार नाही, कारण आता सगळी मार्केट बंद झाली. बंद मानण्यापेक्षा मालच नाहीये, त्यामुळे बंद करावी लागली. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत आपण आता मार्केटचे अपडेट पाहून आपण निर्णय घ्या, जाग्यावर द्यायचा की पुणे मार्केटला आणायचा. परंतु आता बाराही महिने जो रेट आपल्याला मिळणार आहे तो पुणे मार्केटला, तो कोणत्याच मार्केटला मिळू शकणार नाहीये. ही परिस्थिती पाहून निर्णय योग्य घ्या आणि आपल्या मालाचं होणारं नुकसान टाळा. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.